SADABHAU KHOT यांनी रोहित पवारांवर जहरी टीकास्त्र करून केला पलटवार. महाराष्ट्रामध्ये गावगाड्यांना संगत घेऊन, विस्थापनांना घेऊन 18 पगड जाती, 12 बलुतेदार, आलुतेदार यांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता फक्त devendrafadnavis यांच्याकडे आहे आणि त्याचे दूरपल्ल्याचे नेतृत्व आहे. devendrafadnavis म्हणजे लंबी रेस का घोडा आहे हे रोहित पवार यांच्या घराण्याला माहीत आहे. कारण पवार घराणे म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण, सत्ताकारण, स्वतःची जहागिरी समजून आत्तापर्यंत राजकारण करत आलेलं आहे. महाराष्ट्र काय आंधळा नाही, बहिरा नाही. तुमच्या घराण्यात 2-2 खासदार, 3-3, 4-4 आमदार. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राची सत्ता पाहिजे आहे, देशाची सत्ता पाहिजे आहे. म्हणजे एवढी देशाची सेवा करण्याची तल्लफ का यावी याचं उत्तर तुम्हाला पहिल्यांदा द्यावं लागेल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये आमदार होण्यासाठी, खासदार होण्यासाठी काय लेकरूबाळ जन्माला आलेली नाही का, याचंही उत्तर खऱ्या अर्थानं रोहित पवारांनी दिले तर बरं होईल, असा आरोप आमदार सदाभाऊ खोत यांनी केला आहे.
रोहित पवार यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका करत असताना चॉकलेट नेता असा उल्लेख केलेला आहे. रोहित पवारांना मी सांगू इच्छितो की आपला जन्म हा तोंडात सोन्याचा चमचा घेऊन झाला आहे, वाड्यात झाला आहे आणि गोपीचंद पडळकर या व्यक्तिमत्वाचा जन्म हा दुष्काळ भागामध्ये करपलेल्या चेहऱ्यांच्यामध्ये झालेला आहे, गावगाड्यामध्ये झालेला आहे. हा त्याच्यात आणि तुमच्यात फरक आहे. गोपीचंद पडळकर हा संघर्षातून उभा राहिलेलं नेतृत्व आहे आणि तुम्ही मात्र कुणाच्या तरी मांडीवरती कृपाछायेखाली वाढलेलं नेतृत्व आहे. त्यामुळं गावगाड्यामध्ये आता श्रावण संपलेला आहे, गणपती गेलेले आहेत, आता लेकरं बाळं आमची ओढ्याला खेकडं धरायला जाते. खेकड्यात दोन प्रकार असतात, एक टणक खेकडा असतो, त्याला खुरपं मारलं तर खुरपं घुसत नाही, आणि एक बिलबिलीत खेकडा असतो, अंगठा दाबला तर पोट फाटतं. तसं आपण बिलबिलीत खेकड्याची जमात आहात. त्यानं खऱ्या अर्थानं आम्हाने राजकारण शिकवू नये, कारण आपण प्रस्थापितांची बाजू घेत इथवर आलेला आहात. प्रस्थापितांच्या घरामध्ये आपला जन्म झालेला आहे. तुम्हाला devendrafadnavis यांची अलर्जी आहे, परंतु मी असेल, गोपीचंद पडळकर असेल, राणे कुटुंब असेल, राजा राऊत असतील, ही सगळी आम्ही गावगाड्यातली लेकरं आहोत. आम्ही गावगाड्यासाठी लढत आलेलो आहोत. तुमच्यासारखा कुणाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून विश्वासघातकी राजकारण करून आम्ही राजकारणामध्ये आलेलो नाही. महाराष्ट्रामध्ये गावगाड्यांना घेऊन, विस्थापितांना बरोबर घेऊन 18 पगड जाती, 12 बुलतेदार, आलुतेदार यांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता फक्त devendrafadnavis या नेतृत्वामध्ये आहे. आणि हे नेतृत्व दूरपल्ल्याचं नेतृत्व आहे. devendrafadnavis म्हणजे लंबी रेस का घोडा आहे आणि हे पवार घराण्यांना माहीत आहे, कारण पवार घराणं ही महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचं सत्ताकारण ही स्वतःची जहागिरी समजून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत राजकारण करत आलेलं आहे. महाराष्ट्र काय आंधळा नाही आहे, महाराष्ट्र बहिरा नाही आहे. तुमच्या घरात 2-2 खासदार, 3-3 4-4 आमदार, तुम्हानीच संपूर्ण महाराष्ट्राची सत्ता पाहिजे आहे, देशाची सत्ता पाहिजे आहे. एवढी जनतेची सेवा करण्याची तल्लफ तुम्हाला काय यावी याचं उत्तर पहिल्यांदा तुम्हाला द्यावं लागेल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावगाड्यामध्ये, दर्याखोऱ्यामध्ये आमदार होण्यासाठी, खासदार होण्यासाठी काही लेकरं बाळं जन्माला आली ती का नाहीत याचंही उत्तर खऱ्या अर्थानं रोहित पवारांनी दिलं तर बरं होईल. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आंदोलनं उभा करण्याचं काम, त्या आंदोलनातून समाजाला काही का न मिळेना पण आम्हाला सत्ता मिळाली पाहिजे. प्रश्न सोडवायला जरी सरकार तयार असलं तर तो प्रश्न सुटता कामा नये, अशा पद्धतीची व्यूहरचना खऱ्या अर्थानं रोहित पवार आणि राष्ट्रवादी त्यांच्या पक्षानं केलेली आहे. आणि म्हणून मराठा आरक्षण, अरे WS मधून आरक्षण आम्हाला आदरणीय मोदी साहेबांनी दिलं, 10% आरक्षण शिंदे साहेब आमच्या सरकारनं दिलं, सारथी आमच्या सरकारनं दिली, अण्णासाहेब पाटील महामंडळ आमच्या सरकारनं दिलं. एवढं सगळं दिलं असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये रोहित पवार अँड कंपनी खऱ्या अर्थानं जाती जातीमध्ये आग लावत सुटलेली आहे. खऱ्या अर्थानं यांचं नामकरण भविष्य काळामध्ये आग लावे असंच होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.